भाजपच्या महायुती सरकारमध्ये महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होत असल्याच्या विरोधामध्ये सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
महिलांवरील अत्याचार वाढल्याचा आरोप करीत काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सोमवारी निदर्शने केली. राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी पावले उचलावीत असे आवाहन केले. काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा प्रमिला तुपलवंडे यांच्यासह महिला पदाधिकारी सोमवारी सकाळी काँग्रेस भवनासमोर जमल्या. त्यांच्या हातात सरकारच्या निषेधाचे फलक होते.
भाजप सरकारचा, भाजप सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या भाजप सरकारचं करायचं काय?
प्रमिला तुपलवंडे म्हणाल्या, गंभीर गुन्ह्यातील अनेक आरोपी मोकाटपणे फिरत आहेत. अनेक आरोपींना राजकीय पाठबळ मिळत आहे. गुन्हेगारांना कोणतीच भीती राहिली नाही. महिलांच्या, नागरिकांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला भाजपचे सरकार तयार नाही. या वाढत्या घटनांचा निषेध करण्यासाठी आंदोलन केले.
या ठिकाणी भाजप सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्ही आज खूप वर्षात हे केलं होतं, पण आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहोत. आज महिला सुरक्षित नाहीये. पूर्ण राज्यात, देशात आणि या जिल्ह्यात जवळजवळ आजपर्यंत महिलांवर बरेच अत्याचार घडलेले आहेत. महिलांना जाळायचं प्रकरण असो, पंढरपुरातील मुलगा आणि आई त्यांना मारायचं प्रकरण असो, कडब्यात घालून वेडीला जाळण्याचं प्रकरण असो, अथवा.
यावेळी माजी नगरसेविका परवीन इनामदार, करीमुन्निसा बागवान, सुमन जाधव, हेमा चिंचोळकर, मुमताज तांबोळी, चंदा काळे, शुभांगी लिंगराज, रुकिया बानो बिराजदार, ज्योती गायकवाड, रेखा बिनेकर, पूजा चव्हाण आदींची उपस्थिती होती.